काँग्रेसची अवस्था अशी आहे की विशेषतः महाराष्ट्रामध्ये नात्यागोत्यांचाच पक्ष राहिलेला आहे.
पण त्यांनी त्यांच्या मुलीला उमेदवारी देऊन त्या ठिकाणी त्यांनी आमदार केलेला आहे. त्यामुळं हा प्रश्न त्यांना विचारलं तर बरं होईल.
भाजपमध्ये त्यांचा अधिकृत प्रवेश ठरलेला आहे, काय सांगाल?
म्हणजे असं आहे की आता काँग्रेसची अवस्था अशी आहे की विशेषतः महाराष्ट्रामध्ये नात्यागोत्यांचाच पक्ष राहिलेला आहे आणि प्रेरणा देण्यासारखं कुठलंही काम, टीका टिप्पणी जरी विरोधी पक्षाचं काम जरी असलं, नुसतं टीका टिप्पणीवर राज्य चालत नसतं. त्यासाठी काही कष्टही करावे लागतात. राज्याच्या प्रगतीचाही पुढचा रोडमॅप तयार करावा लागतो. टीम बरोबर ठेवून त्यांना उत्साहाने काम करण्यासंदर्भात काही प्रेरणा द्यावी लागते. दुर्दैवाने यातली कुठलीच बाब ही महाराष्ट्रात होत नाही आहे.
राज्यातील काँग्रेस जी आहे ती नात्यागोत्यांचा पक्ष राहिला, नेतृत्वहीन झाली आहे, अशी टीका खासदार अशोक चव्हाण यांनी केली. काय उत्तर?
खरं तर हा प्रश्न त्यांनाच उपस्थित केला पाहिजे की राज्यातली काँग्रेस नात्यागोत्याची राहिलेली असं ते म्हणतायत, पण त्यांच्या जर घरात बघितलं, ते स्वतः खासदार आहेत. भोकर मतदारसंघामधून त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये एका सामान्य कार्यकर्त्याला तिकीट देऊन निवडून ते आणू शकले असते, कारण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले नेते आहेत, राज्याचे नेते आहेत. पण त्यांनी त्यांच्या मुलीला उमेदवारी देऊन त्या ठिकाणी त्यांनी आमदार केलेला आहे. त्यामुळं हा प्रश्न त्यांना विचारलं तर बरं होईल किंवा नात्यागोत्याचं जास्तीचं राजकारण कोण करत आहे. आणि आज जर भाजपची आपण परिस्थिती बघितलात तर भाजपचे कितीतरी नेते आणि त्यांची मुलं आज वेगळ्या वेगळ्या एकाच पक्षात राहून वेगळ्या वेगळ्या पदावर त्याच पक्षामध्ये काम करत आहे.